आज महाराष्ट्रामध्ये पंप स्टोरेजच्या संदर्भात आपण 13,500 मेगावॅटचे करार हे केंद्र सरकारची NHPC आणि खाजगी क्षेत्रातली टॉरेंट पॉवर या दोन कंपन्यांशी केले आहेत. जवळपास यातनं 71,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे आणि 30,000 पेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे. हे याकरता महत्वाचं आहे की केंद्र सरकारनेही वारंवार आपल्याला सांगितलं आणि आता जागतिक प्रॅक्टिस देखील अशी आहे की रिन्युएबल एनर्जीमध्ये पंप स्टोरेज ही एक अत्यंत महत्वाची PSP ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची व्यवस्था आहे, ज्या व्यवस्थेमध्ये खालच्या जलाशयातनं पाणी उचललं जातं सोलरच्या माध्यमातून दिवसा आणि वरच्या जलाशयात सोडलं जातं आणि रात्रीच्या वेळी वरच्या जलाशयातनं ते पाणी खाली आणून टर्बाईन जी आहे त्या टर्बाईनच्या माध्यमातून वीज निर्मिती केली जाते. त्यामुळे 24 तास अपारंपरिक ऊर्जा आपल्याला मिळते, कमी कॉस्टमध्ये मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हा ग्रीड स्टॅबिलाइज करायची असते त्यावेळी एका मिनिटात ही वीज सुरू करता येते आणि आवश्यकता नसेल तर ती लगेच बॅकडाऊन देखील करता येते. आणि म्हणून पंप स्टोरेज हा जो काही प्रकार आहे हा जगामध्ये सर्वाधिक आता अपारंपरिक ऊर्जेमध्ये स्वीकारला गेलेला आहे. आणि या संदर्भात महाराष्ट्राने आज जे करार केलेले आहेत हे ऐतिहासिक करार आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेही इन्व्हेस्टमेंट यात आलेली नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आज 71,000 कोटी रुपयाची ही इन्व्हेस्टमेंट आहे आणि 30,000 लोकांना यातनं रोजगार मिळणार आहे आणि अपारंपरिक क्षेत्रामध्ये 13,500 मेगावॅट एवढी वीज निर्मिती आपण करणार आहोत. खरं म्हणजे मी सातत्याने सांगतोय की महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट ही खूप मोठ्या प्रमाणात येते आहे आणि आता कालच FDIचे आकडे देखील जाहीर झालेले आहेत. आपल्याला लक्षात असेल, सरकार बनल्यानंतर मी वारंवार सांगत होतो की 2020 साली 20-21 मध्ये गुजरात 1 नंबरवर गेला, 21-22 मध्ये कर्नाटक 1 नंबरवर गेला, पण आता आमचं सरकार आलंय आणि आम्ही महाराष्ट्राला नंबर 1 नेऊ.
आणि आता DIPPने आकडे घोषित केल्यानंतर FDIमध्ये पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्रच आहे. पुन्हा महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आपण आणलाय. आणि मला असं वाटतं की आता ही आकडेवारी पाहिल्यानंतर जे लोक उद्योग इकडे गेले, उद्योग तिकडे गेले असं म्हणत होते, आता तरी त्यांची तोंड त्यांनी बंद केली पाहिजेत. ते जे करू शकले नाहीत ते आम्ही या ठिकाणी करून दाखवलेलं आहे.
सर,
गाजियाबाद प्रकाश आंबेडकरांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत की भीमा कोरेगाव प्रकरणी आपल्याला चौकशीला बोलवावं.
प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला थेट आरोप केलाय की तुम्ही
त्यांना काही प्रश्न जे आहेत ते समोरासमोर विचारायचे आहेत.
असं आहे की या संदर्भात यापूर्वी देखील लोकांनी अर्ज केले होते, त्याच्यावर आयोगाने जे काही निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे. मुळातच या आयोगाची कार्यकक्षा ठरलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर हे निष्णात वकील आहेत आणि त्यांना हे माहिती आहे की आयोगासमोर कोणाला बोलवलं पाहिजे आणि कोणाला बोलवू नये. पण राजकारणाची दिशा भटकवण्याकरता आणि लक्ष दुसरीकडे वेधण्याकरता अशा प्रकारची विधानं बाळासाहेब करतायत.
सर, संगमेश्वर
सर, जांच में सहयोग करने का दावा करने वाली बीबीसी कंपनी का ने अब ये माना है कि उन्होंने टैक्स में कुछ चोरी हुई थी। अब उन्होंने रिवाइज रिटर्न भरने की पेशकश की है 40 करोड़ की।
किसने?
40 करोड़ रुपए बीबीसी ने।
बीबीसी ने रिवाइज
तो जो बीबीसी पहले कह रही थी हम जांच में सहयोग कर रहे हैं, अपने आप को जो पाक साफ बता रही थी, उसका ये जो अपडेट सामने है, किस तरीके से?
तो देखिए, मूल रूप से जिस समय कार्रवाई हुई तो जो लोग ये चिल्ला रहे थे कि भाई ये कार्रवाई पॉलिटिकल है, ये राजनीतिक है, मुझे ऐसा लगता है कि उनको आज जवाब मिल गया है. और इस प्रकार से एक और इस प्रकार की हरकतें करना और दूसरी ओर भारत की छवि मलिन हो इस प्रकार की अंतर्राष्ट्रीय साजिश में सहभागी होना, ये दोनों चीजें इस बात की ओर इंगित करती है कि आज सच बाहर आ रहा है.
सर, गाजियाबाद में धर्म परिवर्तन को लेकर एक शासन आपल्या दारी आहे अशा पद्धतीच्या जाहिरात करतायत, मात्र अशा पद्धतीच्या सुविधा आहेत त्या लोकांपर्यंत मिळत नाही, अजित पवार म्हणतात.
धाराशिवच्या जागेवरून तानाजी सावंत म्हणतायत की आम्हाला ग्रांटेड धरू नका.
आणि रिकाम्या खुर्च्या
कार्यक्रमामध्ये दिसतात.
मला असं वाटतं की परवाच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाच्या दिवशी जाणीवपूर्वक माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या मीडिया बंधूंना आव्हान केलं की कार्यक्रम शेवटपर्यंत शेवटच्या खुर्चीवर तुम्ही नजर ठेवा, एक तरी माणूस हलतोय का? आणि एकही माणूस त्या ठिकाणून हलला नाही. याचं कारण लोकांना फायदा मिळतोय. 1.5-1.5 लाख लोकांचे या ठिकाणी आम्ही सर्टिफिकेट्स देतोय, 17 प्रकारच्या योजना त्यांना देतोय, त्या तिथेच त्यांना मिळत आहेत, म्हणून लोक या ठिकाणी येत आहेत. आमचं सरकार आपल्या दारी आहे, त्यांचं सरकार स्वतःच्या घरी होतं. हा महत्वाचा त्यातला फरक आहे जो त्यांना समजून येत नाही.